नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर बऱ्याच जणांचे प्रश्न होते की ताई, तुम्ही शेड नेमका कशासाठी बांधणार आहे, की कोंबड्या करणार आहे की जनावर करणार आहे? तर आम्ही शेड जो बांधायचा ना तो आमच्या शेळ्या, मेंढ्या आणि गाई, दोन गाई आहेत, एक म्हैस आहे, त्या सगळ्यांनाच आता आत बांधायला व्यवस्था हो. म्हणजे आता सध्या आमची जनावरं उघड्यावरती आहेत, निवारा नाही अजिबात, म्हणून आम्ही त्यासाठी शेड मारताय हो गाई. आणि आता थोड्या दिवसांनी काय करायचं माहिती आहे का, आता फक्त पत्र मारून वरनं असं मस्तपैकी कंपाऊंड बनवून घ्यायचं आणि परत ह्याच्यामध्ये कॉलम बनवायचं, म्हणजे जाळी मारायची, वेगवेगळं पक्व काढायचं, शेरडांचं वायली, मेंढरांचं वायली, कोकऱ्यांचं वायली, असं पक्व बनवणार आहे परत. तर हे बघा, असा शेड आहे आमचा. आता फाउंडेशन बांधायचं होत आलंय, पण या पावसामुळं काम थोडंसं राहिलंय. आता तिकडची बाजू जी आहे ना फाउंडेशनची, ती तेवढी राहिलेली आहे. इकडनं पूर्ण बाजू झालेली आहे, तीन बाजू झालेत, फक्त एक बाजू राहिलेली आहे. आणि असं बांधलंय बघा मस्तपैकी. काल जेसीबी आलतं इथंच, म्हणलं जेसीबीने लेवल मारून घेतले ते कचऱ्याचे, फाउंडेशन भरलेलं जे होतं ना ते कचरा, ते मस्तपैकी आता लेवल मारले. आता परत तिकडचं फाउंडेशन बांधायचं झालं की वरतून पत्र झाकायचं काम करायचं आहे बघा. तर यासाठी बांधलेलं आहे आम्ही शेड, कळलं का?